ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या तहसीलदार कार्यालयात विद्यार्थ्यांना ईडब्ल्यूएस म्हणजेच आर्थिक दुर्बल घटकांचं प्रमाणपत्र देण्यास दिरंगाई होत असल्याचा आरोप सकल मराठा समाजाने केलाय. यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे. सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी आज नायब तहसीलदारांची भेट घेत त्यांना याबाबतचा जाब विचारला. त्यांना निवेदन देत सात दिवसात सर्व प्रलंबित दाखले देण्याची मागणी केली. तसंच अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी हे कार्यालयात उपस्थित नसल्यानं त्यांच्या केबिनच्या दरवाजावर मराठा समाजानं निवेदन चिकटवलंय. त्यानंतर जर सात दिवसात सर्व विद्यार्थ्यांना दाखले मिळाले नाहीत तर तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा मराठा समाजानं दिलाय. यावेळी मराठा समाजाचे संभाजी शिंदे, अविनाश देशमुख, अमोल वाजे यांच्यासह इतर प्रतिनिधी उपस्थित होते.
कित्येक महिन्यापासून ई डब्ल्यूचे दाखले हे विद्यार्थ्यांना, इथं नागरिकांना वितरित झाले नाही आहेत, वाटप झाले नाही. त्याच्यामुळे शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं आणि नागरिकांचं होत आहे. हे दाखले वाटप करत असताना संबंधित अधिकाऱ्यांना हाताला का लखवा मारला जातो का? का देत नाहीत? आणि ई डब्ल्यू जी आहे शासकीय सरकारी स्कीम आहे, त्या स्कीमच्या अंतर्गत तुम्हाला हे दाखले देणं भाग आहे. मी इथं तहसीलदार साहेबांच्या दरवाजाच्या कॅबिनच्या दरवाजाला इथं स्टिकर नोटीस लावलेली आहे, कारण संबंधित तहसीलदार आम्हाला भेटत नाही आहेत. मी आता त्यांना सात फोन केलेत, सातही फोन त्यांनी घेतले नाही आहेत. याच्या अगोदरही भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते त्यांची चूक किंवा आमच्या मागण्या मान्य करत नाही आहेत. हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या सात दिवसामध्ये शैक्षणिक फायद्यासाठी ई डब्ल्यू जो कायदा सरकारने केलेला आहे दहा टक्केचा, त्याच्या माध्यमातून जेवढे दाखले विद्यार्थ्यांसाठी सोयीस्कर आणि लाभदायक आहेत ते त्यांनी त्वरित वाटप करावे, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पुढचा मार्ग मोकळा आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.